नमस्कार, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. एखाद्या शाळेतून एखाद्या शिक्षकांची बदली झाल्यानंतर त्या शिक्षकांना दुसऱ्या शाळेमध्ये जॉईन करून घेण्यासाठी आपल्या शाळेतून आउट ऑफ स्कूल कसं करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केलं तर सर्च बॉक्समध्ये टाईप करा udiseplus आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी UDISE प्लसच्या खाली teachermodule नावाचं एक लिंक दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला पहिल्या बॉक्समध्ये UDISE number टाकायचा आहे आणि त्यानंतर त्याच्याखालील दुसऱ्या बॉक्समध्ये पासवर्ड टाकायचा आहे आणि तिसऱ्या बॉक्समध्ये कॅप्चा जो समोर दिसतोय तो टाकून लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला एक बॉक्स दिसतोय, त्यामध्ये click here to open teachers DCF नावाचे एक टॅब दिसते. त्या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजमध्ये आपण खाली पाहू शकतो, यामध्ये जे टोटल टीचर्सच्या समोर एक अंक दिसतोय, त्या एक अंकावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. त्या एक अंकावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांची माहिती येते. या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे कार्यरत शिक्षकांची माहिती येईल आणि त्यानंतर समोरच आपल्याला एक बॉक्स दिसेल लेफ्ट स्कूलचा, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कोणत्या कारणासाठी त्यांना या शाळेतून लेफ्ट करायचं आहे याविषयीचे ऑप्शन निवडायला लागला तर teachertransfer आपण ट्रान्सफरचं टाकू शकतो. त्यानंतर रिमार्कमध्ये बदली किंवा ट्रान्सफर्ड अशा प्रकारे आपण रिमार्क कोणत्या कारणाने बदली ते या शाळेतून गेले ते तिथं आपण लिहू शकतो. आणि त्यानंतर या शाळेतून कार्यमुक्त झालेल्याची तारीख आपल्याला शेवटच्या बॉक्समध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर लेफ्ट स्कूल हा जो लाल रंगामध्ये टॅब दिसतोय त्या टॅबवरती क्लिक करायचा आहे. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर सदर शिक्षक आपल्या शाळेच्या ड्रॉपबॉक्समध्ये जातात आणि त्यानंतर ज्या शाळेत गेले त्या शाळेमध्ये त्यांना UDISE प्लसला इम्पोर्ट करता येते. अशा प्रकारे आपण लॅपटॉप नसतानाही मोबाईलमध्ये बदली झालेल्या शिक्षकांना ड्रॉपबॉक्समध्ये टाकू शकतो. धन्यवाद.